ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या जुळे सोलापूर पाणी टाकी कचरा संकलन केंद्रावर विजेचा धक्का लागून घंटागाडी चालकाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली. महापालिका प्रशासनाच्या मते हा मृत्यू दुचाकी धुत असताना झाला. मात्र घंटागाडी कामगारांनी या घटनेला कचरा संकलन केंद्रावरील सदोष वीज यंत्रणा जबाबदार असल्याचा आरोप केला. गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ, वय पंचेचाळीस, राहणार बसवंतीनगर, भवानीपेठ, सोलापूर असे मरण पावलेल्या चालकाचे नाव आहे. जुळे सोलापुरात पाण्याच्या टाकीजवळ महापालिकेचे कचरा संकलन केंद्र आहे. झोन क्रमांक पाचमध्ये हे केंद्र मोडते. आर सी सी घंटागाडी चालक सायंकाळी साडेसहाच्या सुमारास स्वतःची दुचाकी धुत होता. यावेळी पाण्याचे प्रेशर मशीन सुरू करीत असताना अचानक विजेचा shock बसला. यामुळे तो बेशुद्ध पडला. या घटनेची माहिती मिळताच घंटागाडी चालकाचा भाऊ गंगाधर याने घटनास्थळी धाव घेतली. रात्री पावणे नऊच्या सुमारास त्याला बेशुद्धावस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले. गुरुसिद्धय्याचे नातलग घंटागाडी चालकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. रुग्णालय परिसरात एकच गर्दी जमली होती. पालिका घंटागाडी कामगारांमध्ये या घटनेला कचरा संकलन केंद्रावरील सदोष वीज यंत्रणा जबाबदार आहे. मरण पावलेला चालक हा गाडी धुण्यासाठी नव्हे तर बाजूला पडलेला पाईप उचलण्यासाठी गेला होता. या दरम्यान त्याला विजेचा धक्का बसला. यातून त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे त्याला सदोष वीज पुरवठ्याची यंत्रणा जबाबदार आहे. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी माजी नगरसेवक यांच्यासह घंटागाडी चालकांनी केली. मयत गुरुसिद्धय्या याच्या पश्चात पत्नी, दोन मुले, भावंडे असा परिवार आहे. या घटनेमुळे त्याच्या कुटुंबावर संकट ओढावले असून महापालिकेकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी घंटागाडी चालकांसह त्यांच्या नातलगांकडून करण्यात आली. शासकीय रुग्णालयाच्या आवारात गुरुसिद्धय्या यांच्या मृत्यूच्या घटनेमुळे नातलगांनी धाव घेतली. घरचा कर्ता गेल्याचे भावना व्यक्त करीत आक्रोश केला.